तुम्ही भाग्यवान आहात की आजच्या काळामध्ये असा समारंभ इथं संपन्न होतो आहे. दोन गोष्टीचा मला आनंद यासाठी झाला की ढोकाडे सरांसारखा निस्पृही, अगदी प्रामाणिकपणे सेवा करणारा गट शिक्षणाधिकारी तुमच्या कार्यक्रमाला आला आणि समोर हरिभक्त परायण मंडळी चाकूरहून इथून इकडून तिकडून आलेले. आजकाल गुरुजींच्या सत्कार समारंभाला हरिभक्त परायण येणं हे दुर्मिळच झालंय. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी कबूलच केलं पाहिजे. मी तुमच्या याच बोटीवर प्रवास करणारा एक प्रवासी आहे. इतकंच आहे की मी जरा मोठ्या बोटीवर प्रवास करतो, तुम्ही सगळे छोट्या बोटीवर प्रवास करता. पण या सगळ्या महाराज मंडळीला मी वंदन करतो. आमची ही संताची भूमी आहे, परंपरा आहे आणि म्हणून खूप कौतुक वाटलं तुम्हाला, मी नम्र वंदन करतो. बाकी सरांची तब्येत तर चांगलीच आहे, ते चांगले राहणार आहे, ते अजून खूप काही कामं करणार आहेत. एवढंच महत्त्वाचं आहे की सगळ्या गावाने शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. हे गाव चांगलं आहे, गावातच सोनं आहे. आणि या 2-3 भागामध्ये या गावचं वैशिष्ट्य इथल्या की बंगरूळ असेल, तुमचं सोनोळ असेल, की इथं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र अगदी गुन्ह्या गोविंदानं नांदतात आणि त्यांची मुलं इथं शाळेत आहेत. म्हणून मला आठवतं की 2-4 वर्षापूर्वी मी एकदा वाघसाहेब इथं आलो होतो आणि हे सगळं चांगलं वातावरण याच समारंभामध्ये पाहून माझ्या वतीने एक 5,000 रुपये मी शाळेला क्रीडेसाठी, खेळाचं साहित्य घेण्यासाठी दिले होते. आणि मला खात्री आहे की ते पैसे चोले सरांनी योग्य विनियोग केला असेल आणि इथली मुलं चांगली घडली असेल. मी असो की इथं उपस्थित असलेले सगळे माझे शिक्षक बंधू आहेत, जळकोट तालुका पंचायत समितीमध्ये काम करणारे सगळे कोणी शिक्षक वृंद सर तुमच्या कार्यक्रमात आलेले आहेत. मी असो की तुम्ही सगळे असो, इथं उभा आहोत, थाटामाटानं जगतो आहोत, आनंदानं जगतो आहोत, समृद्धी पाहतो आहोत. एकमेव याचं कारण आम्हाला लाभलेले आदर्श गुरुजन आहेत. विठ्ठलराव गुळसुरकर स्वर्गीय गुरुजी मला शिकवायला होते. मी तेव्हा दुसऱ्या वर्गात होतो. त्या गावामध्ये लहानेवाडीमध्ये गुळसुरकर गुरुजी राहत होते आणि माझ्यासारखे जे काही आम्ही 10-20 मुलं होतो ते सगळेच्या सगळे गुरुजींच्या दारात पहाटेपासून बसत असू. कधी एकदा गुरुजी उठतील आणि कधी मला हाक देतील आणि कधी गुरुजींना पहिल्यांदा पाणी नेऊन देऊ. आणि आजही मला त्या गुरुजींचं स्मरण होतं. आणि या सगळ्या शिक्षकाच्या किंवा विद्यार्थ्याच्या माझ्या प्रवासामध्ये प्रत्येक टप्प्यावर आदर्श चांगले गुरुजन भेटले मला आणि माझ्या पिढीतल्या सगळ्यांना, म्हणून आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. म्हणून आमच्या सगळ्यावर गुरुजनावर जबाबदारी आहे की या सगळ्या शिक्षक या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, स्वावलंबी बनवलं पाहिजे. आणि ग्रामस्थांनाही माझी विनंती असं असेल की चांगल्याचं कौतुक करा, ज्यांचं कुणाचं कुठं काय उणं असेल तर त्याच्या कानात जाऊन सांगा. आणि हा समाज, हा देश पुन्हा एकदा एक संघ सगळे एकत्रित गुन्ह्या गोविंदाने सद्भावनेने अगदी जगले पाहिजेत, आनंदाने राहिले पाहिजेत, एकमेकाचा सन्मान केला पाहिजे, बंधुभाव वाढला पाहिजे. तेव्हाच आम्ही पुन्हा एकदा समृद्धीकडे वाटचाल करू. पुन्हा एकदा मला इथं बोलून सन्मान केला सर, आणि त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं, संभाजीराव केंद्रे महाविद्यालय परिवाराच्या वतीनं तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. बाकी तुम्ही कसं जगावं आणि काय करावं हे मी सांगण्याची गरज नाही. तुम्ही संप्रदायामध्ये काम करणारी माणसं आहात. वारकरी संप्रदायाचा तुम्ही समृद्ध वारसा चालवणारी माणसं आहात. म्हणून संतांची शिकवण तुमच्या पाठीशी आहे. तुमची मला माहिती आहे की मुलं चांगली आहेत, बहुतेक तुमच्या सुनबाई बी इथं उपस्थित आहेत. याहीपेक्षा तुमचं आयुष्य अधिक संपन्न हो, तुमची उरलेली सगळी स्वप्न पूर्ण होत अशी भगवंत चरणी प्रार्थना करून मी थांबतो. नमस्कार.